नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शिवसेना मैदानात. विनाविलंब व विना शर्त पीक कर्जासाठी शिवसेनेचे निदर्शन. शेतकऱ्यांना त्रास दिल्यास तीव्र आंदोलन छेडू. देगलूरच्या इंडिया बँकेसमोर शिवसेनेचा हल्लाबोल. शेतकरी, कार्यकर्ते, शिवसैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित. शेतकऱ्यांना विनाविलंब व विनाशर्त पीक कर्जासाठी शिवसेनेकडून इंडिया बँकेसमोर निदर्शनं.
शेतकऱ्याला पीक कर्ज कोण म्हणते देणार नाही? कोण म्हणते देणार नाही? शेतकऱ्याला पीक कर्ज, शेतकऱ्याला पीक कर्ज.
नैसर्गिक आपत्ती, हमीभावाची नो गॅरंटी, बियाणं, खतं यांचे वाढते दर आदी कारणांमुळे शेतकऱ्याची अवस्था दिवसेंदिवस दयनीय होत असून सध्या राज्य शासनाच्या वतीनं पीक विम्याचे धरसोडीचे धोरण सुरू आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना पुरेशा प्रमाणात पीक कर्ज मिळण्याची आवश्यकता आहे. या संदर्भात शिवसेना उबाठा गटाकडून शेतकऱ्यांना विनाविलंब व विनाशर्त पीक कर्ज देण्यासाठी इंडिया बँकेसमोर निदर्शनं करण्यात आले. शिवसेना मराठवाडा संपर्क प्रमुख तथा विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे, नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात, जिल्हा प्रमुख भुजंगराव पाटील डक यांच्या आदेशानुसार सहसंपर्क प्रमुख दयालगिरी यांच्या नेतृत्वाखाली देगलूर येथील बँक ऑफ इंडियासमोर निदर्शन करण्यात आले. यास जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद देण्यात आला. पीक कर्जासाठी शेतकऱ्यांचे अर्ज आल्यानंतर त्वरित कर्ज मंजूर करण्याचे निर्देश राज्य शासनाचे असतानाही शेकडो अर्ज बँकेत प्रलंबित आहेत. सदर अर्ज त्वरित निकाली काढण्याची आवश्यकता असताना हे अर्ज मुख्य शाखा व विभागीय शाखा यांच्याकडे पाठवून शेतकऱ्यांना नाहक त्रास दिला जात आहे. सिबिल, थकबाकी आणि काही तांत्रिक बाबी दाखवून पीक कर्ज नाकारले जात आहे. या परिस्थितीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं बँकांना जाब विचारण्यात आले. बँकेने शेतकऱ्याचे पीक कर्ज त्वरित मंजूर करावे, कोणतेही तांत्रिक कारण दाखवून पीक कर्ज नाकारू नये. शेतकऱ्यांना नाहक त्रास दिल्यास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष तीव्र आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. या प्रसंगी सहसंपर्क प्रमुख दयालगिरी, उपजिल्हा प्रमुख महेश पाटील, तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर, मतदारसंघ संघटक राजेंद्र इंगळे खानापूरकर, मतदार प्रमुख पांडुरंग पाटील थडगे देगावकर, शहर प्रमुख संजय अण्णा जोशी, शहर संघटक भगवान जाधव, उपशहर प्रमुख मशनाजी पैलवान, उपशहर प्रमुख बाबुराव मिनकीकर, युवासेना तालुका समन्वयक तथा शिवसेना सोशल मीडिया तालुका प्रमुख भागवत पाटील सोमूरकर, युवासेना पदाधिकारी देविदास थडगे देगावकर, अल्पसंख्याक सेना तालुका प्रमुख युसुफभाई मिस्त्री, अल्पसंख्याक सेना शहर प्रमुख सय्यद हनुमिया मीरभाई, शिवसेना शहर समन्वयक विनोद सोनकांबळे, युवासेना उपशहर प्रमुख गणेश चप्पलवार, युवासेना उपशहर प्रमुख संदीप शिंदे, सर्कल प्रमुख सुभाष खुनेवाड, सर्कल प्रमुख शंकर जाधव हाळीकर आदी प्रमुख पदाधिकारीसह शेकडो शिवसैनिक, शेतकरी बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
एक एक वर्षापासून शेतकरी बांधवाला पीक कर्ज मिळत नाही, कागदपत्र मिळत नाही. कागदपत्राची अडचण दाखवून, वरच्या शाखेची अडचण दाखवून जर जून महिन्यामध्ये जर पीक कर्जाची मागणी केली तर मार्च पर्यंत पीक कर्ज त्यांना मिळणार गेलंय. म्हणून या ठिकाणी मराठवाड्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं या बँकेसमोर निदर्शने, बँकेसमोर शाळा भरविणे, शेतकऱ्याला पीक कर्ज मिळण्यासाठी हा शिवसेनेच्या वतीनं हा उपक्रम या ठिकाणी चालू आहे. या उपर जरी शेतकरी बांधवाला पीक कर्ज मिळालं नाही, त्यांना अडचण निर्माण केली, त्यांना विनाकारण त्रास झाला तर संप संपूर्ण देगलूर तालुक्यातील बँकेच्या शाखेला शिवसेनेच्या वतीनं ताला ठोको कुलूप लावो आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल, असा इशारा मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून देत आहे. जय भवानी.
मिलिंद वाघमारेसह गोविंद आंबोरे, Mind Light media.